आज आपण पाहणार आहोत सुरमई fish fry. एकदम हॉटेलपेक्षाही भारी अशी सुरमई fish fry आपली घरच्या घरी तयार होते. तर मॅरिनेट कसं करायचं, कोटिंग काय करायचं, आज हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ते एकदम मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी मासा इथं आपला तयार होतो. शालो फ्राय, डीप फ्राय केला तरी कोटिंग अजिबात आपल्या ह्या माशाचं निघत नाही. तर चला लगेच सुरुवात करूया. खायला तितकाच टेस्टी हा मासा तयार होतो. तिथे मी 1 किलो सुरमई घेतलेली आहे. हलकीशी आपण पाण्यामध्ये फक्त डीप करून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे ही सुरमई. त्याला आता आपण मॅरिनेट करून घेऊया. तर संपूर्ण 1 लिंबू आपण इथं पिळून घेतलेला आहे, साधारण 2 ते 3 चमचे लिंबाचा रस, त्याचबरोबर आलं, लसूण आणि कोथिंबीरची आपण पेस्ट केलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद आणि 2 चमचे ना आपण इथं काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. हे तिखट नसतं, कलरसाठी असतं. आणि त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा धना पावडर आणि मी इथं fish fry मसाला वापरलेला आहे, तोही आपण संपूर्ण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि सगळ्या माशांना आपण हे कोटिंग करून घ्यायचं आहे मसाल्याचं. सगळ्या माशांना एकसारखा मसाला इथे लावून घ्यायचा आणि 1 तासासाठी आपण हे असंच ठेवूया. 1 तास झालेला आहे. आता आपण लगेच इथं फ्राय करायला घेऊया मासे. तर त्यातच मी रवा घेतलेला आहे, चवीप्रमाणे थोडंसं मीठ, fish fry मसाला, थोडीशी हळदी आपण इथं वापरूया आणि त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट इथं टाकणार आहे, जेणेकरून वरच्या कोटिंगलाही छान अशी चव येते आपल्या. त्यामुळे सगळे जिन्नस आपण ह्याच्यामध्ये वापरलेले आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लगेच जे मॅरिनेट केलेले मासे आहेत ना, ते एक एक करून आपण त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. मस्त असे मासे आपले इथं मॅरिनेट झालेले आहेत. दोन्ही साईडने छान असा रवा लावून घ्यायचा आहे आपल्याला.
रव्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. जाडसर असं आपल्याला इथं थर लावायचं नाही आहे, हलका हलका असं आपण मस्त असं कोटिंग करून घेऊया. एक्स्ट्राचा जो रवा आहे ना तो असं मासा थोडासा झटकून घ्यायचा, जेणेकरून एक्स्ट्राचा रवा आहे ना तो खाली पडेल आणि पातळ असा थर आपल्या माशाला लागेल. साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅन चांगला गरम झालेला आहे, तर त्यात आपण 1 चमचा तेल टाकून घेऊया आणि जे आपण मासे रव्यामध्ये कोट केलेले आहेत ना ते मासे एक एक करून आपण पॅनवर ठेवून घ्यायचं आहे. मी इथे शालो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही डीप फ्राय इथं करून घेऊ शकता, तितकीच टेस्ट छान लागते. वरून हलकंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत मासे ना इथं फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. लो टू मीडियम गॅसवरच आपण मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर आपण हे मासे तळून घेणार नाही आहेत. तर आता दोन्ही साईडने आपण मस्त असे मासे तळून घेऊया. तर ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही नक्कीच हे ना surmai fry करून बघा, खूप टेस्टी अशी surmai fry लागते आपली. हॉटेलपेक्षाही भारी अशी surmai fry आपल्या घरच्या घरी तयार होती. दोन्ही साईडने कुरकुरीत असे आपले इथं मासे तयार झालेले आहे. कोटिंगही एकदम मस्त असं दिसत आहे, कुरकुरीत असं कोटिंग आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे मासे तयार झालेले आहेत, आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. खायला तितकेच टेस्टी, दिसायलाही भन्नाट असे आपले मासे दिसत आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ही सुरमई फ्राय करून बघा, तोंडाची चव नक्कीच वाढेल.
तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर साईडचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि सुरमई फ्राय नक्की एकदा ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.